नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत फिंगर्स. आता ना आज एकादशी आहे ना, मग त्यासाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपण आता हे फिंगर चिप्स पाहणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं, इथं 3 बटाटे असे त्याचे साल काढून पाण्यात टाकले. तर आता ना याच्यानं मी काप करून घेते उभट. तर उभट काप करताना ना त्याचे असे त्याचे चारही बाजूचे स्लाईस थोडे थोडे काढायचे, म्हणजे त्याला चांगलं सेप येते. असं थोडं थोडं साईडचं काढून टाकायचं, म्हणजे त्याला उभे छान असे आपल्याला ते कट करता येतं म्हणून. तर मी असे स्लाईस करते आणि ते ना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याचं पांढरं पाणी ना निघावं तोपर्यंत, त्याचे स्टार्च असतं ना त्याचं ते पूर्ण निघावं असं. आणि जास्त तुम्ही पातळ झालं तरी चालतंय, पण जास्त जाड करू नका. जर जास्त जाड केले का नाही तर ते मऊ पडते, तर असे कडक राहत नाहीत आपले ते फिंगर्स. म्हणून त्याचे स्लाईस करताना असे मीडियमच करायचे, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही, अशा प्रकारे. तर याच्यापेक्षा थोडे पातळ केले तरी चालतील, पण जाड ठेवू नका. ते जाड राहिले की व्यवस्थित तळले जात नाहीत. आणि आता हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, त्याचं पूर्ण पांढरं पाणी सगळं निघावं अशा प्रकारे, आणि ते एकदम क्लिअर दिसावं पाणी त्याचं क्लीन असं अशा प्रकारे. तर ते धुवून घेते. तोपर्यंत इकडं ना मी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे गॅसवर. तर त्या गरम पाण्यात ना पाणी चांगलं उकळून द्यायचं आणि त्या उकळत्या पाण्यात आपले हे फिंगर्स एक 2 मिनटं उकळून घ्यायचे, जास्त पण शिजवायचे नाहीत आपल्याला, फक्त 2 मिनटं. तर आता चांगलं पाणी उकळले, आता त्याच्यात ते आपले फिंगर्स टाकते आणि त्यात थोडंसं ना मीठ टाकायचं. आता थोडंसं म्हणजे तर 1-2 चमचे मीठ टाकलं का तर पाण्याबरोबर पण जातं मीठ, आणि आपल्या फिंगर्सला लावा म्हणून छोट्या चमच्याने 1-2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि आता त्यात ते नितळून घेतलेले फिंगर्स ते पाण्यातून नितळून घेतले चांगले आणि ते त्यात टाकले आणि झाकण टाकून ना फक्त 2 मिनटं उकळून घ्यायची, जास्त शिजवायचं नाही. जास्त शिजवलं की ते खूप गाळ होतं बरोबर. आणि गॅस फुलच ठेवायचा, बारीक ठेवायचा नाही, फुल गॅसवर 2 मिनटं फक्त उकळून घ्यायचं. आणि 2 मिनटांनी आता गॅस बंद केला मी. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता हे ना गाळणीच्या साह्याने आता हे नितळायला ठेवायचं, नाही तर झाऱ्या वाटं ते काढून घ्यायचं, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण नितळतं आहे. आणि हे ना एका कपड्यावर, कॉटनच्या सुती कपड्यावर असं नितळत ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाण्याचा सगळा अंश निघून जावा आणि कोरडे व्हावे ते. तर एक 5-10 मिनटं असंच कपड्यावर ठेवते, त्याचं पूर्ण पाणी शोषून जावं म्हणून. आणि आता हे तोपर्यंत तेल इकडं गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या शेगडीवर, तर ते तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आणि आता त्या तेलात ना आता हे फिंगर्स टाकते मी. आणि ते फुल गॅस फुलच ठेवायचं, जास्त बारीक करायचं नाही. फुल गॅसवर सुरुवातीला तळून घ्यायचं, नंतर थोडं एक मिनटं फुल गॅसवर आणि नंतर बारीक गॅसवर 1-1.5 मिनटं तळून घ्यायचे. तर मी ना आता फुल गॅसवर 1च मिनटं तळून घेते, नंतर गॅस बारीक करते, म्हणजे ते आतून पण चांगले आपले तळले जावेत. आणि नंतर काढायच्या टायमिंगला थोडासा गॅस मोठा करायचा, म्हणजे त्याला कुरकुरीतपणा यावा म्हणून. सुरुवातीला फुल गॅस करायचा, शेवटला पण फुल गॅस करायचा आणि मधल्या एक मिनिटभरमध्ये बारीक गॅसवर तळायचं, म्हणजे ते आतून पण चांगले तळावे अशा प्रकारे. आणि जरा त्याला गोल्डन कलर आला की काढून घ्यायचं. आता कोणी कोणी ह्याला कॉर्नफ्लॉवर ते टाकतं, पण आपल्याला आता हे उपवासासाठी करायचे आहेत म्हणून एकदम साधे सोपे करीत आहे, बिना कॉर्नफ्लॉवरचे, फक्त मीठ आणि बटाटा वापरून. तर मी अशाच प्रकारे आता सर्व फिंगर्स तळून घेते. तर आता हे सर्व तळून झाले की नंतर तुम्हाला दाखवते. खूप छान झाले, एकदम कुरकुरीत मस्त झालेले आहेत खायला पण. तर आज एकादशी आहे तर तुम्ही नक्की करून पहा. मग कसे वाटले तुम्हाला माझे फिंगर चिप्स ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.